एकतीस ऑक्टोबर सतराशे साठला मराठे आणि अफगाणचा बादशाह अहमद शाह अब्दाली अगदी समीप येऊन ठेपले होते. मात्र मराठ्यांनी तोफखान्याच्या केलेल्या रचनेमुळे आपला धुव्वा उडेल असं अब्दालीच्या लक्षात आलं. मराठ्यांनी अब्दालीचा अफगाणिस्तानचा जाण्याचा मार्ग रोखला होता, तर अब्दालीने मराठ्यांचा दिल्ली मार्ग रोखला होता. सात डिसेंबरला सदाशिवराव भाऊंचे विश्वासू साथीदार बळवंतराव मेहेंदळे मारले गेले. गोविंदराव बुंदेले मराठा सैन्याला दिल्ली मार्गावरून रसद पुरवत होते. अब्दालीने त्यांना संपवून मराठ्यांची रसदच तोडली. तेरा जानेवारीला अन्नधान्याचा साठा संपला आणि मराठी सैन्याची उपासमार सुरू झाली. अब्दालीला अफगाणिस्तानला परतायचं होतं. मराठ्यांनी चौकी स्वरूपात व्यूहरचना केली. गोलाच्या रचनेत मराठ्यांच्या डाव्या आणि मधल्या फळीने अब्दालीचा प्रतिकार केला. दुपारपर्यंत मराठा सैन्याने जोरदार बाजी मारली. अब्दालीचे सैन्य तेव्हा पळू लागले तेव्हा अब्दालीने राखीव सैन्याचा वापर करून पळून चाललेले सैन्य एकत्र केले. आधीच उपासमारीने व दमलेल्या मराठा सैन्यावर ताज्या दमाच्या अब्दालीच्या सैन्याने हल्ला चढवला आणि युद्धाची दिशाच बदलली. पन्नास हजार सैन्य होतं, परंतु सैनिक नसलेली मंडळी धरून लाखभर माणसं धारातीर्थी पडली. सदाशिवराव भाऊंनी लढण्याचा निर्णय विचारपूर्वक घेतला होता असे काही इतिहासकारांचे मत आहे. दुपारपर्यंत मराठा सैन्याने अब्दालीच्या सैन्याला जेरीस आणत आघाडी मिळवली होती. जानेवारीत उत्तरेतील थंडीचा तडाखा सैन्याला युद्धात बसला. त्यापासून बचाव करण्यासाठी पुरेसे गरम कपडे मराठा सैन्यांकडे नव्हते. त्या युद्धात सूर्याची भूमिका निर्णायक ठरली. जसा सूर्य माथ्यावर आला तसं मराठा सैन्य हैराण होऊन गेलं. विश्वासराव धारातीर्थी पडल्यावर सदाशिवराव भाऊ अंबारीतनं खाली उतरले व पुतण्याला गोळी लागलेली पाहताच भाऊंचे संतुलन बिघडले. भाऊ बेभान होऊन घोड्यावर स्वार सैन्यात घुसले. अंबारी रिकामी दिसली व सेनापती सदाशिवराव भाऊही अंबारीत दिसेनासे झाले. तेव्हा सैन्याला वाटले सेनापतीच धारातीर्थी पडले. तेव्हा सैन्याचे मनोधैर्य खचले. पराभवाची शंका वाटताच बाकी मराठा सैन्य युद्धभूमीतून माघारी फिरले आणि होत्याचं नव्हतं झालं. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट मकर संक्रांत, पानिपतवर मराठा हरले अशी इतिहासात अक्षरे लिहिली गेली.